बघा, सरस काठी भेटले तर हिचा आपण बन काढतो आणि नव्यासाठी बांधतो ते आपण. कोणतं धागं घेत नाही. मला सिंगल दाखवा ना एक जरा. सिंगल मस्तपैकी. हे बघूया आपण आता. हे बघा, याच्यामध्ये सर्व आहे असं बांधण्याची पद्धत. हा सिंगल गोंडा आहे, सिंगल पाकळीवाला गोंडा. प्रेस केला आता काट कशाने, वाटेवर जे जे काही तुमच्याकडे असेल त्याच्याने, आणि मग असा त्याचा बन पिंजकला जातो. हे बघा, कडू काकड्या लावतो आणि आम्हाला मुद्दाम दाखवायला ठेवतो काय?
दाराजवळ.
शाळेत अभ्यास करायला का मोबाईल घेऊन जाते? बाप रे, तरपतच कशाला एवढी? होय बघ, अजून काय? हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, इथे आले. कुठे कुठे गेला रे? इथे आला. कुठे गेला बापा? इथं आलाय ना कुठेतरी. लेफ्ट साईडून फोल्ड मारायची, त्यानंतर राईट साईडून फोल्ड, म्हणजे ते कसंही घ्या तुम्ही, लेफ्ट राईट कसंही, जसं तुम्हाला जमेल तसं. त्यानंतर हे असं झालं की ते. नमस्कार मित्रांनो, ही जी बॅकग्राऊंडला व्हिडिओ चालू आहे तो पार्ट 1 आहे आणि तो पार्ट 1 मी ह्याच्या अगोदर अपलोड केला आहे. तर त्याच्यामध्ये हे आहे की मी बाबांसोबत मळ्यात गेलो होतो, जे की नवं बांधायला गोंडे लागतात, तरी गोंड्याची फुलं आणायला. तर ती व्हिडिओ खूप मोठी झाली, तर म्हणालो की व्हिडिओ पार्टमध्ये डिवाईड करूया. तर 3 पार्टमध्ये व्हिडिओ डिवाईड केले. तर हा पार्ट 2 आहे. तर पहिला पार्ट बघितला नसेल तर तोही बघा, माळ्यातली सर्व धमाल. आणि ही तर व्हिडिओ बघता जात आणि ह्याच्यानंतर मग तिसरा पार्टही बघा, त्यात पण खूप मजा मस्ती आणि धमाल आहे. सो ह्या दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात करूया. चाललोय आम्ही आता उद्या दसऱ्यासाठी घराजवळ, त्या साईडला, त्या साईडला. चला मी दाखवतो, मला माहिती आहे. पाऊस पडतोय, गडगडतोय. काय कोण मम्मी काय बोलते? आपल्याला नाही, चला. नको, चला चला, नको, सरळ चला, फोडून चला. चला ना. हळदीची झाडं लावलीत, या काकडे आहेत तिथे. ओ नंदी जावा की येता इकडे फिरून. कुठे जाई आई?
हो बरं बरं बरं.
आम्ही बरं, आम्ही बरं, तुम्ही काळजी घ्या. आंब्याचा टाळा बघता उद्यासाठी. तिथे आहे ना आंब्याचं झाड? हां.
नाही, ते आहे माझ्या मते तरी असेल इथे पुढे. चला. नाही, वरती येतो हाताशी नाही. चल वाड्याकडे जाऊया. नाही नाही, चला जाऊ दे बाप्पा, चला. आहेत कुठं? इथे पण हळदीची झाडं लागली आहेत. हळद हळद ही जी पानं येतात ना ते हळदीची आहेत आणि त्या हळकुंड खालती जमिनीत असतात. ओके, साप बी असेल पायाखाली. जाऊ दे, तू नाही हातात घ्यायला बरा पडेल ना. शेतपांच्या इथे आलो आहे. हे मोस्टली आहेत ना मुंबईला असतात जास्त करून, फक्त शिमगा आणि गणपतीला येतात. तर त्यांच्याकडे त्यांचे ही माडाची झाडं आहेत. ओके, तर ते नारळ वगैरे पडतात, ते बघा उचलायला पण कोण नाही. तर ना ते रुजलेत बघा कसे, हे बघा, हा एक आहे, दोन आहे, तीन आहेत. तेव्हा त्यांना बरोबर सूर्य वगैरे आलेत. सूर्य म्हणजे त्यांचं कोंब आलं आहे. हे इथे एक रुजला आहे, तिकडे पण बरेच सारे <laughs> असेच मला वाटतं ते असेच रुजलेत, because systematic नाही आहेत ना, कसेही लागलेत ते. तर मला वाटतं ते ह्यांच्यासारखेच पळून रुजलेले आहेत ते नारळ. आणि केळीची झाडं आहेत काही. चला भरकटतो आपल्या विषयापासून. आपण आलो आहे दसऱ्यासाठी नवं बांधायला, त्यासाठी आंब्याचं पानं नेण्यासाठी. ओके, आणि निघूया. फायनली आम्हाला आंब्याचे टाळे वगैरे मिळाले आहेत, आंब्याची पानं. आज रात्री त्याची व्हिडिओ बनवून मी, नाहीतर ह्याच्यामध्येच मर्ज करेन मी व्हिडिओ ती, की कसं नवं बांधतात वगैरे वगैरे.
काकी समोर आहेत, काका पुढे आहेत.
पोरांना नाही चालला पाऊस आला म्हणून ना, अचानक पाऊस आला ना, तर शाळेतून आता मुलं येत आहेत, तर ती छत्री घेऊन नव्हती गेले ना, तर ती छकुलीची मम्मी चालली छत्री घेऊन तिच्यासाठी. स्वरूपा गेली. या, जाऊन या, जाऊन या.
ती काढी इथं ठेव.
का झाला समोर घेऊन? हा ठेवायचं नाही तर असू दे. भिजलेत ना, उमलूया जरा.
ते झोडतो मी ते.
हे बघ इथं असतील बघा, इकडे इकडे या, इकडे. हा हा काय, हा काय केवढा मोठा झाड आहे. हा काय इथं पण एक आहे. ही बघा, ही सरस बघा केवढी वाकडी फांदी आली. दिसली ही थोडा एक.
त्याचं बोलू ना.
ऐसा बोल रहा हूँ मैं, लेकिन आप सुनते का हो? जाऊ उद्याशी खैरबीर लागेल बघा. आम्ही आलोय आता. कोणत्या तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक सांगितलं असेल बघा, जंगल सफरवाली व्हिडिओ आहे ना, त्याच्यामध्ये सांगितले तुम्हाला ह्याच्यामध्ये की आम्ही ह्याचे बन पण काढतो आणि यूज करतो नवं बांधायला. आणि तो फायनली आज दिवस आला की तुम्हाला त्याच्याबद्दल सांगतोय. बघा सरस काठी भेटले तर हिचा आपण बन काढतो आणि नव्यासाठी बांधतो ते. आपण कोणतं धागं घेत नाही. चुकून त्याला खावं लागेल बाप्पा, चुकून बोलतोय हां, तुम्हाला माहिती आहे सर्व, you don't you know. आणि अजून त्या समोर बघा, समोर पण एक झाड आहे बघा, हे भेंडीचंच, त्याला गौरीचे फुलं म्हणतात, म्हणजे गौरीचे फुलं येतात त्याच्यावरती. हे बघा, हे पण ह्याचं पण सरळ लागेल ना, हे पण काय, हे तोडूया की नको? हे वाकडं तुकडं आहे.
असू दे ना, वाकडं तिकडे. दोन त्याला घ्यायचे तर गाठवायला लागेल त्याला.
गाठवा आहे, थोडाफार सरळ आहे. बघा बोललो काम झाला नाही 25. अजून पाहिजे काय बघू कुठे? बस झाले की बघूया बाबा अजून. इकडे नाही हो, हे एवढे इथंच बघितले होते मी. अजून तिकडे ह्या ह्या वरच्या साईडला बघतो मी. हा थोडं इकडे पण बघितल्यासारखं वाटतंय मला. गणपतीत आलो होतो ना मी, जे की सोनवले आणायला आलो होतो, तिथलाच हा स्पॉट आहे. तर त्यावेळी मी बघितलं होतं इकडे. हा हा बघा इथे आहेत पप्पा मोठे जरा, म्हणजे वाटत नाही आहे त्याचं बन निघेल, बट आहे बऱ्यापैकी. आतमध्ये नाही आहे. तर आम्हाला एवढ्यावरतीच समाधान मानावं लागत आहे. <laughs> Just comedy.
आताच पाऊस पडून गेला तर खैरावरती बघा पाण्याचे थेंब दिसतात बघा, जवळून काढतो हा. मग तारे ओ my. जर तुम्ही एकदम क्वालिटी तुम्ही HD केलीत ना, 4K केलीत ना, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये क्लिअर दिसेल. पाणी असं मोत्यासारखं चमकतंय. ओ रिअली यार. आणि ॲक्च्युली मी ना स्टोरेज माझा फुल झाला आहे, 256 घेतला आहे, बट तरीसुद्धा फुल HD काढतच नाही मी, सॉरी अल्ट्रा HD काढतच नाही, फुल HD काढतो आहे, कारण स्टोरेज लगेच फुल होतो. कसं हँडल करतो आहे माझं मला माहिती आहे. कोणतरी गेलं इथे. बस होतील बाप्पा एवढे, जाऊया.
तिथे कुठं बघितलं?
नाही ते छोटे बघा इथे आहेत, तुम्ही छोटेच बघा इथे. हे बघा दोन शेंडे आले ते ह्यावरती.
हा, ते तिथे मस्त आहे.
हां मस्त आहे कोवळ्या, बट हां चला बघा.
मग ते कोवळ्या पाहिजे तिथे.
आयला मी बोलवतो की चांगल्या नाही आहेत, बट पप्पा बोलतात की कोवळ्यात मस्त वेळ येतील त्याची. पानं काढतात पप्पा. आता हे भेंडीच्या फुलांच्या झाडाच्या पण वेल काढतो ना, म्हणजे बन काढतो. अजून कोणता ऑप्शन आहे जर हे नसेल तर?
नाही, हे पूर्व पाहिजे आंबेडी आंबेडी बोलतात ना.
पूर्वापार. हां आम्हाला आता सकाळी दुपारी मम्मी बोलवत होती.
हां, त्याचे खरं म्हणजे बांधतात.
ओके, त्याचं खरं म्हणजे बांधायचं, बट आता ते आता विलुप्त होत चालले.
हां, मग ते कोण करतच नाही.
ह्या वर्षी तर मला कुठे दिसलंच नाही ते, म्हणून आता सेकंड ऑप्शन म्हणून हा गौरीच्या फुलांचे बन काढतात. आंबेड आता तुम्हाला मी दाखवूही शकत नाही because आता नाही आहे इथे, आता दिसतही नाही, आमच्या घराच्या समोरच लागायचे, बट ते आता वर्षानुवर्ष सर्व विलुप्त होत चालले ना, तर ते नाही मिळत आता, दिसत नाही कुठे. वाऱ्यामुळे मंदिर आहे हा तिच्या आला.
हा बघ आंबेडी. हा बघ.
मी बोलतो पावसामुळे पाणी गळते, बट पप्पा बोलले वांदर आहे. कुठे गेला हो?
तो वरती
फणसावर आहे की?
तो फणसा इथे इकडे.
हां हां गेला गेला, हां हां गेला गेला गेला, झाला कॅप्चर झाला, बस झाला बस झाला, कॅप्चर झाला. ठीक आहे चला चला जाऊ दे. कोकण कुंभ हा बघा अजूनही काय, हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा इथे आला. कुठे कुठे गेला रे त्याच्या आला, कुठे गेला बाप्पा? इथं आलाय ना कुठेतरी.
कुठे गेला हो तो? बघा तिकडून जातोय. हा गेला गेला गेला. तो पण सेम त्याच्याच पाठोपाठ जाईल तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा गेला गेला गेला. हा बघा, तो बघा, तो बघ, ऐच्या, तो बघ तिकडे बघ इथे तो बघा शेंडीचा इथं 10x लावतो. हा झूम बघा आता माझा याचा. हा जस्ट नॉर्मल झूम आहे, याच्यापेक्षा अजून झूम आहे. तो बघा वरती गेला. फक्त जस्ट 3x लावलाय मी हा.
आणि घर दाखव, घराच्या टिकी शेजारी बघा तो हवे आला.
अरे ती राहायला पडला का काय? बरीच जण. आपण सेम प्लेस तसंच जाणार ना. आता आपण बघूया त्याचं एकदम सेटअप लावून. तसाच जाणार तो बघा, तसाच जातोय तो बघा. तो उतरला खालती. तो बघा त्या झाडावर. पण तो काहीतरी खातोय बाप्पा. तो जो तिकडावरती आहे ना तो काहीतरी खातोय. काय खात असेल हो अंदाजे? काकडी.
हा?
काकडी खात असणार अजून काय. चला जाऊया. पप्पानी काकडी काढली. दुसरी पण आहे. घर मला बघेल तिकडनं, घराची मालकीन तिकडं खाली येते. लवकर काय करायचं आहे तो पोरांना घेऊन येते सगळ्या दोघांना बाई.
काकडी.
तवसा का काकडी? मग आता दोघांमध्ये फरक काय? चला.
हा ठेवावा लागेल, हा बघायला लागेल कापून का.
का कडू आहे का गोड आहे ना? हा, कारण त्याच्यात बघण्यावर वाटतं कडू आहे की गोड आहे समजत नाही.
वा.
संजय आला शाळेतून, भिजलाच नाही? खरं वाटते, जाऊ दे. वहिनी, हे काकडी कडू लावली हो का गोड आहे हो? हा काय जर तुम्ही कडू काकड्या लावता आणि आम्हाला मुद्दाम दाखवायला ठेवता काय?
दाराजवळ.
शाळेत अभ्यास करायचं का मोबाईल घेऊन जाते? बाप रे,
आणलं मम्मीने त्याला तुम्हाला.
तरपचच कशाला एवढी?
एवढी.
होय तू मोटू पतलू काय बघते
काय नाचली जरा 2 मिनिटाचा पाय दुखायला लागला तिची. आज पण येशील ना?
तिकडे आणि
काय ग?
ती गेली मोबाईल मध्ये. काय क्या रे, क्या बोल रहा है? तुम्हारा फ्रेंड हो? अच्छा, तुम्हारा वीडियो भी यूट्यूब पे जाएगा.
त्याला म्हणते का तमाशा देखो बाबा कुमारे.
कौन सा तमाशा दिखाऊ? ओके. अरे आज काल रात्रीची व्हिडिओ तो आलाच नाही ना, तर ते तमाशा म्हणजे ते सोंगा आणली होती ना रे व्हिडिओ मस्त आहे ती पण बघ, टाकेन तेव्हा लवकरच.
यायचं होतं
हे बघा, आता आम्ही जे आणली ना भेंडीच्या फुलांची झाडाचे खोड, तर त्याचा बन कसा काढा, असंच नाही काढत, त्याच्याकडे थोडंसं त्याला असं प्रेस केलं जातं काट कशाने वाटेवर जे जे काही तुमच्याकडे असेल त्याच्याने, आणि मग असा त्याचा बन पिंजकला जातो. हे बघा, बघा काय पद्धत आहे ना आपल्या माणसांची कोकणातली. चेचला जातो त्याला. मच्छर आले ना. हे बघा, हा बन निघाला. बघा बन तयार झाले. हे असं एकाचं केलं, असं सगळ्यांचं असं करायचं आहे. नाही तर काढा, जेवढा निघतोय तेवढा लांब लचक काढा. रिॲलिटीमध्ये बघण्यामध्ये जात नाही, माझ्या कॅमेऱ्याकडे लक्ष जात नाही का, कॅमेरा दुसरीकडेच फोकस करतो मग. ते मारण्याची पण ट्रिक आहे, सरळच मारायला जातं लागते, नाही तर तुम्ही कुठेही माराल तर मग ते वेगवेगळं होतं, सरळ निघणार नाही लांबलचक. ऑलमोस्ट सर्व बांधून झाली आहे, कारण मी बाहेर गेलो होतो, तर इकडे उशीर व्हायला नको म्हणून मम्मी पप्पांनी दोघांनी बांधून घेतली, तेवढी बांधलेली आहे. आत्ता मला वाटतं शेवटची 2-3 राहिली असतील ती बांधायची, म्हणजे सिंगल सिंगल मोठी तोरणं असतात ती झालेली आहेत. आत्ता फक्त सिंगल सिंगल म्हणजे एक एक, जसं की बाप्पा कशाला हो मुसल, अजून कशाला बाप्पा कपाटाला, आपल्या हां गॅसला, गॅसच्या शेगडीला. हे थोडं बन आहे ना, त्याला जरा फिनिशिंग करतायत, because तो अशी गाठ वगैरे बांधताना तुटू नये किंवा त्याच्यामध्ये लवचिकता राहावी, त्यासाठी थोडं त्याचे बाहेरची साल आहे ना ती थोडी ही करतायत फिनिशिंग, तर त्याच्यामुळे थोडं लवचिकता येते त्याच्यामध्ये आणि गाठ वगैरे बांधायला सोपं पडून जातं. ठीक आहे, तर बन तयार झाला आता हा आपला. त्याच्यानंतर आता हे पान घ्यायचं आंब्याचं असं व्यवस्थित. ॲक्च्युली आम्ही आणलेत ना पानं चांगली आणली आहेत, बट ती जून आहेत, तर ती ना फोल्ड करावी लागते, फोल्ड केल्यावर तुटतात. तर कोवली असती तर अजून बरं झालं असतं. तरी असं त्याचा डेट थोडा कट केला, त्याच्यानंतर हे असं पान तयार झालं.
त्याच्यानंतर त्यामध्ये पप्पा काय घेतले, काय कणीस घेतलं, नाचणीचं कणीस घेतलं. त्यानंतर ही भाताची लोंब घेत आहेत. ओके, हे भाताची लोंब घेतली त्यामध्ये. त्यानंतर वरीसुद्धा, हां वरीसुद्धा, वरीची पण लोंबच बोलतो ना बाप्पा आपण, वरीची सुद्धा लोंब घेतली आपण.
वरीचं कणी.
ठीक आहे, म्हणजे धान्य झालं. त्याच्यानंतर मग कुरडूचं फूल घेतात बाप्पा आता. हे झालं कुरडूचं फूल. त्यानंतर एक हे गोंड्याचं फूल झालं, पिवळ्या कलरचं आहे. जसं की मी आणायला गेलो होतो, पिवळे आणि केशरी होती फुलं, त्यातलंच हे पिवळं गोंड्याचं फूल. आणि हे आता झालं रेडी आहे. आता ते बांधण्यासाठी, बांधण्याची पद्धत बघा, लेफ्ट साईडून फोल्ड मारायची, त्यानंतर राईट साईडून फोल्ड, म्हणजे ते कसंही घ्या तुम्ही, लेफ्ट राईट कसंही, जसं तुम्हाला जमेल तसं. त्यानंतर हे असं झालं की ते हे विला आहे पप्पांच्या पायाखाली. ठीक आहे, तर अशी पकडण्याची पद्धत, ते कट करायचं, हे असं कट केलं, त्याच्यानंतर मग ते असं फोल्ड करायचं, झालं फोल्ड. त्याच्यानंतर आता मगाशी आपण बन काढला, त्याची आता गाठ बांधणार. जवळ गेलो की पूर्ण इमेज कवर होत नाही, बट ते क्लिअर दिसतं. ठीक आहे, तर जसं जमतंय तसं मी करत नेतो आहे. झालं, अजून एक डबल वाट्यास गाठ बांधतायत त्याला बाप्पा. त्यानंतर मग हे झालं रेडी. हे एक म्हणजे आपण हे एक तयार झालं. असं तोरण पण तयार झालं, जसं की आता इथे दरवाजाला लावण्यासाठी किंवा इथे दरवाजाला लावण्यासाठी. उद्या लावल्याच्या नंतरही त्याच्यामध्ये व्हिडिओ ॲड करेन ती. तोरण दाखवा, हे तोरण किती याचं करतात? 5 याचं काय? माझ्यामध्ये 5 याचं करतात ना बाबा? 1 2 3 4 5. हां, आणि त्याच्यामध्ये केशरी पण आहे गोंडा. ठीक आहे, ओके. असं मला वाटतं जवळजवळ करायला पाहिजे होतं ना बाबा, लांब लांब झाले हे.
डिस्टन्स कमी जास्त.
समोरच्या किती गेले तशी
दोन नाही.
कुठे देवाच्या रुमाल सिंगल दाखवा ना एक जरा, सिंगल मस्तपैकी. हे बघूया आपण आता. हे बघा, याच्यामध्ये सर्व आहे असं बांधण्याची पद्धत. हा सिंगल गोंडा आहे, सिंगल पाकळीवाला गोंडा, एकेरी गोंडा असं म्हणतात त्याला. हे बघा, इथे पण एक सिंगल नाही, हे माळच आहे पूर्ण. ठीक आहे, हो हो हो.
फायनली दुसरा पार्ट हे संपलेला आहे. तिसऱ्या पार्टबद्दल थोडक्यात सांगतो. तिसरा पार्ट असा असणार आहे की त्यामध्ये आम्ही ही जी तोरणं बांधली ती दरवाजाला, गॅसच्या शेगडीला किंवा हंड्याला कशाप्रकारे बांधली त्याच्याबद्दल सांगणार आहे आणि त्याच्यामागचं कारण सांगणार आहे की असं का करतात. आणि हे जे हंड्याला तोरण बांधतो आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी बायका विहिरीवरती घेऊन जातात आणि तिथेच विहिरीवरती का ठेवून येतात त्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे त्या तिसऱ्या पार्टमध्ये. तर तिसरा पार्टही नक्की बघा, म्हणजे त्यातली तुम्हाला मजा मस्ती कळेल.